दुसऱ्यांना अक्कल शिकवणाऱ्या इंदुरीकर महाराजांकडून लेकीच्या साखरपुड्यावर लाखोंची उधळपट्टी, डबेवाला संघटनेच्या अध्यक्षांचा घणाघात. आपल्या नर्म, विनोदी आणि थेट शैलीतून समाजातील विविध प्रश्नांवर प्रबोधन करणारे प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर हे सध्या त्यांच्या कन्येच्या साखरपुड्याच्या सोहळ्यामुळे चर्चेत आले आहेत. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा नुकताच संगमनेर येथील वसंत लॉन्स येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. या सोहळ्याचे व्हिडिओ आणि छायाचित्रे समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत असून यावरून समाजातील विविध स्तरांवरून प्रतिक्रिया उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर MUMBAI डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी इंदुरीकर महाराजांवर तीव्र टीका केली. दुसऱ्यांना अक्कल शिकवणारे इंदुरीकर महाराज आपल्या मुलीच्या साखरपुड्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करतात, असे तळेकर यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं. तळेकर यांनी पुढे म्हटलं की इंदुरीकर महाराज कीर्तनातून लोकांना नेहमी सांगतात की मुलांचे लग्न आणि साखरपुडे साध्या पद्धतीने करा, कर्ज काढू नका, अनाठाई खर्च टाळा. पण त्यांनी स्वतः जर अशा थाटामाटात साखरपुडा केला तर ते समाजासमोर चुकीचा संदेश देणारे आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या म्हणीप्रमाणे ते वागले असते तर खऱ्या अर्थाने आदर्श निर्माण केला असता.
निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा काल साखरपुडा झालेला आहे. साखरपुडा अत्यंत जोरदारपणे झालेला आहे. लाखो रुपयाचा खर्च साखरपुड्यामध्ये केलेला आहे. एरवी निवृत्ती महाराज देशमुख हे उपदेश देतात, लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा उपदेश देतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता. साखरपुड्यामध्ये जर लाखो रुपये खर्च होणार असेल तर लग्नात निश्चित करोडो रुपये खर्च होईल. उपदेश करताना आपण एक बोलता, परंतु जीवनामध्ये त्याचा वापर केला जात नाही. याचा खेद निश्चित संप्रदायाला आहे. जर निवृत्ती महाराजांनी उपदेश केला त्याप्रमाणे वागले असते त्याचा निश्चित अभिमान संप्रदायाला झाला असता.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.